तर चला मित्रांनो, आज एक्साइटिंग काहीतरी करू. तुम्ही आता चॅनलला आले तर सबस्क्राईब करा. आम्ही आता निघालेलो आहे, तुम्हाला दाखवतो काय पुढे काय सीन होणार आहे. सीन खूप खतरनाक आहे. गाडी घेतलेली आहे आणि गाडी घेऊन निघालो मी. आपल्याला इथे हे खूप डरावना माहोल इथं, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, अचानक काहीतरी समोर चमकू राहिले, तुम्ही बघू शकता. काय आहे ते? काहीतरी दिसू राहिले. तुम्ही बघा, ते निळ्या कलरमध्ये लाईट काहीतरी दिसू राहिली. काय नाही, ते बल्ब होते, <laughs> बल्ब होते. तुम्हाला वाटलं लई मोठे काय, ते बल्ब होते. संतोष आला ना. आता फक्त तुम्ही बघा, आम्ही ॲडव्हेंचर करणार आहोत. विषयच नाही ॲडव्हेंचरचा. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप ना करू. पुढं तुम्हाला इतकी खतरनाक मजा आहे का. हे सोनूने लाईटिंग लावली आणि हे बघा, आम्ही आलो आता चिकन नेण्यासाठी आणि तुम्हाला पूर्ण मजा दाखवतो ब्लॉगमध्ये. तुम्ही फक्त पूर्ण व्हिडिओ बघा. आम्ही आलो दामोदरला, पण दामोदरला लाईटच नव्हती. लाईटीचा काही प्रॉब्लेम होता. भरपूर पाऊस चालू होता. एवढ्या पावसामध्ये आपण फक्त आणि फक्त का आलो, तर आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला कमेंट केली होती की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जे नियोजन दाखवलं ते या व्हिडिओमध्ये पण दाखवा, परत एकदा तसं नियोजन करा. असं नियोजन होऊ शकत नाही कुणाचंच, त्यासाठी आपण हे नियोजन केलं आहे. आणि हे आपल्या नियोजनाचे बेताज बादशाह सोनू भाऊ आणि हे सध्या नियोजन करता आहेत, करता धरता आहेत नियोजनचे. आणि आम्ही येऊन बसलो, पण सोनू भाऊला लईच भूक लागली होती. आणि मग सोनू भाऊच्या नाबीची इथं वाद सुरू झाले. सोनू भाऊ म्हणले मला हे ताट पाहिजे आणि अभित म्हणला मला ते ताट पाहिजे. पण चिकनच्या पीसवरून, इथं चिकनच्या पीसच्या आधी लिंबू आणि कांद्यावरूनच वाद झाला आणि झाला तुफान हाणामारा. तुम्ही फक्त पुढं बघा, एकमेकाचे शर्ट फाटले, खूप हाणामारा झाला. आम्ही सोडता सोडता आम्हाला घाम फुटला. खूप तुफान. तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ बघा फक्त, तुम्हाला कळून जाईल की मारामारा का झाला. मित्रांनो, आम्ही ऑर्डर केलो चिकन. चिकन दिलं बनवायला आणि त्याच्यात निघाला खेकडा. काय सांगू तुम्हाला, खेकडा म्हणजे विषयच नाही. सोनू बोलतो खेकडा एवढा आवडला का त्यांनी चिकन दिलं सोडून आणि खेकडेच खात बसला नसते. आणि गरम गरम चिकन आणि तुम्हाला त्यातला खेकडा दाखवतो. हे चिकन जर तुम्हाला खायचं असेल तर कमेंट करा. पुढच्या वेळेस तुम्हाला पार्टीला घेऊन जाऊ आम्ही, फ्रीमध्ये नेऊ. काय खर्च वगैरे काय नाही लागणार. फक्त एक एक कमेंट करा की तुम्हाला चिकन खायचं का मटन खायचं का खेकडे खायचे का मासे खायचे. तुम्ही जे सांगता ते आपण पार्टी देऊ. आणि पैशाचा काय लोड घेऊ नका, पैसे आम्हीच देऊ. लईच तुम्हाला काही वाटलं तर पैसे तुम्ही द्या, आम्ही पार्टीला येतो, तसं काही विषय नाही. आणि पार्टीचं नियोजन संपलं आहे, चाललो आता आम्ही निघालो घरी. पण ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे आभार. आणि आता बघितलाच तर सबस्क्राईब करा, नसलं करत नका करू, काय गरज नाही. आणि कट करा फोन आता, झोपा गपचूप.